Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण कटिंग सिरीज चालू केलेली आहे. दोन पार्ट आपण टाकलेले, एक मेजरमेंटचा आणि एक बॅक साईडचा. तर जे पण कोणी नवीन व्हिडिओ बघताय आज पहिल्यांदाच, त्यांनी कृपा करून पाठीमागचे व्हिडिओ जाऊन बघा चॅनलवरती. ते तेच तेच प्रश्न रिपीट करतात. मेजरमेंट कसं घ्यायचं ते पण सांगितलं. बऱ्याच गोष्टी मी ऑलरेडी काही पार्टमध्ये सांगितलेल्या आहे. जर पहिल्यांदा कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनल पेजवरती जाऊन पहिले व्हिडिओ बघावे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की आज आपल्याला फ्रंट साईडची कटिंग बघायची होती, कटोरी आणि साईड पीस किंवा योगपट्टी कशी काढायची ती कालच्या पार्टमध्ये आपण बॅक साईड कशी काढायची ते सांगितलं. पण मला जे कमेंट आले, भरपूर कमेंट अशा आल्या की दादा गळा रुंदी तुम्ही जेवढी घेतली दोन्ही व्हिडिओमध्ये तेवढीच ठेवायची का, सगळ्यांना अडीच तीनचीच गळा रुंदी ठेवायची का? सगळेजण मला तेच कमेंट करतात ते. आणि बॅक साईड कापून झाल्यानंतर आपल्याला फ्रंट साईड कापायची, पण तुमचे जे प्रॉब्लेम बॅक साईड संदर्भात आहे ते अजून क्लिअर झालेले नाहीये. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी फ्रंट साईडला काखेमध्ये जी घोळ येतो किंवा जी चून पडते, एकच मोठी घडी पडते कधी कधी, जवळजवळ सगळ्याच महिलांना तो प्रॉब्लेम होतो. त्यांनी मला शेअर केलेले, भरपूर कमेंट केलेली की दादा आर्मोलचं मेजरमेंट बरोबर घेतलं, मोंढा पण तुमच्यासारखाच उतरवला, तरीही इथे घडी का पडते? तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं रिझन तुमच्या लक्षात आलेलं नसेल. तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितले असेल, तुम्हाला कोणी कोणी वेगवेगळे रिझन दिले असतील, पण मेन जे कारण आहे ते तुम्हाला कोणीच सांगितलं नाही. तर त्याचं कारण मी तुम्हाला स्पष्ट करतो का कशामुळं काखेमध्ये घडी पडते आणि कशामुळं बॅक साईड फ्रंट साईड दोन्ही साईडला चून पडते किंवा घडी पडते. मेजरमेंटचं तुम्ही आर्मोलचं मापन बरोबर घेता, सगळ्या गोष्टी बरोबर, मोंढा पण खाली उतरवता बरोबर, तरी पण तुम्हाला असं वाटतं का काखेमध्ये चून पडते, घोळ पडते, तो प्रॉब्लेम काय सॉल्व्ह होत नाही. त्याचं रिझन सगळ्यात महत्त्वाचं ते मला मी आज सांगतोय, तुम्हाला आजपर्यंत ते कोणी सांगितलं नसेल. आणि तर मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, ज्या वेळेस आपण मेजरमेंट घेतो ब्लाऊजचं, छातीचं आणि कमरेचं मेजरमेंट हाय त्याच ठिकाणी असतं, आर्मोलचं आर्मोलचं माप पण तेवढंच आहे, फक्त चेंज कुठं माप करतो आपण, जे गळा रुंदी आणि शोल्डर, अडीच इंच गळा रुंदी ठेवतो आणि तीन इंच शोल्डर ठेवतो. त्याच्यानंतर आपण आर्मोल खाली उतरवतो, मोंढा खाली उतरवतो. इथपर्यंत आपण सगळं आहे त्या पद्धतीनं जवळजवळ सगळ्या ब्लाऊजला सेम ठेवतो आणि तरी पण आपलं ते प्रॉब्लेम काय सॉल्व्ह होत नाही. आपण एक काय मिस्टेक करतो, तर आपण काल एक बॅक साईड बनवली, तिथंच आपण पेपर कटिंग काढलेले, तर फ्रंट साईड सांगायच्या आधी तुमची आधी डाऊट क्लिअर झाल्याशिवाय पुढे आपल्याला जाता येणार नाही. तर तुम्ही बघा, आता ही आपण बॅक साईड काल तयार केली होती, बरोबर. तर तुम्ही ही बॅक साईड आहे ती बरोबर काढता. आपलं मेजरमेंट याप्रमाणे होतं. आपल्या छातीचं जे मेजरमेंट आहे ते चाळीस इंच आहे आणि कमरेचं मेजरमेंट छत्तीस सॉरी बत्तीस आहे आणि अप्परचे साडे छत्तीस आहे. तर आपण साडे छत्तीस प्रमाणे आपण इथे मोंढा उतरवला. सगळ्यांनी मला एक कमेंट केली का तुम्ही इथे घेतलेलं जे मेजरमेंट आहे ते अडीच इंच आहे आणि इथे तीन इंच आहे, म्हणजे टोटल आपण साडेपाच इंच घेतलेलं आहे. तर सगळ्या ब्लाऊजला हे असंच घ्यायचं का?
सगळ्या बघा इथे मी अडीच इंच घेतले गळा रुंदी, तीन इंच शोल्डर घेतले. सगळ्या ब्लाऊजला आपण असंच घ्यायचं का? हा सगळ्यांचा कॉमन प्रश्न आहे. तर ही सगळ्या ब्लाऊजला सारखं घ्यायचं नाही. हे मेजरमेंट आपल्या कस्टमरच्या बॉडी टाईपवरती, पर्सनॅलिटीवरती अवलंबून असतं आणि आपण हा जो मोंढा खाली उतरवतो त्याच्यावरती सुद्धा हे शोल्डरचं माप अवलंबून असतं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथे ज्या चुन्या पडतात बॅक साईडला आणि काखेमध्ये, तुम्ही सगळे प्रयत्न करून थकले, त्याचं रिझन म्हणजे आर्महोलचं मेजरमेंट किंवा मोंढा उतरवणे नाही तर गळा रुंदी आहे. तुम्हाला हे कोणी सांगितलं असेल, ही जी गळा रुंदी तुम्ही ठेवता त्याचं परिणाम त्याचे परिणाम काखेमध्ये घोळ येतो आणि बॅक साईडला फ्रंट साईडला तो कसा ते मी तुम्हाला समजावून सांगतो. आपण काय करतो, डीप गळा असेल तर आपलं शोल्डर उतरवतो, त्यामुळे बऱ्याच महिला इथं अडीच इंचाच्या ऐवजी सव्वा दोन इंच ठेवतात, दोन इंच ठेवतात किंवा अडीच इंच ठेवतात. प्रत्येक मापाला अडीच इंच सव्वा दोन इंच ठेवायचं नाही. याने काय होतं, समजा प्रत्येक आता ही जी मापं आहेत ही सगळे आहे तिथेच आहे, पण ऍक्च्युअली जर तुम्ही मोजलं तर कस्टमरचं हेल्दी साईज असेल तर सरासरी कस्टमरचं जे शोल्डर आहे ते किती असतं, सोळा ते सतरा इंच असतं. सोळा, आठ दोन सोळा, सतरा, सतरा जर शोल्डर आहे आपलं तर इथे साडेआठ येणार. म्हणजे त्यांचं त्या लेडीजचं जे शोल्डर आहे ते खरं किती असतं, खरं जे माप आहे ते असतं ते सतरा, म्हणजे ऍक्च्युअली त्यांचं शोल्डर इथपर्यंत आहे. आणि आपण गळा रुंदीच्या मापाने किंवा मोंढा खाली ठेवतो त्या मापाने आपण अडीच इंचाचा गळा रुंदी ठेवली आणि तीन इंचाचं शोल्डर ठेवले. आता तीन इंचाचं शोल्डर ठेवले हे माप बरोबर आहे, पण तुम्ही हे जर गळा रुंदी जर माप चुकवलं तर तुमच्या आर्महोलमध्ये चून पडते, घोळ येतो कधी कधी. तो कसा तो सांगतो. समजा आता हे माप आहे, ही बॅक साईड मी कापून घेतली आहे अस्तरवरती. आता इथे मी काय केलंय, इथे मी सव्वा दोन इंच रुंदी ठेवली. सगळ्या महिला जवळजवळ सव्वा दोन इंच ठेवतो का, तर याचा गळा डीप आहे म्हणून मी सव्वा दोन इंच रुंदी ठेवली. आणि ह्या महिलेचं माझं शोल्डर थोडं ब्रॉड आहे, ब्लाऊज घातल्याच्या नंतर काय होणार आहे, हे शोल्डर इथे नाही राहणार आहे ना, हे स्ट्रेच होणार आहे, फाकणार आहे. मग अशा वेळेस काय होतं, ज्यावेळेस ती बाई ब्लाऊज घालते, जी लेडीज ब्लाऊज घातले तर हे शोल्डर ह्या साईडला जातं, फाकतं, आणि ह्या साईडला गेल्याच्या नंतर इथे काखेमध्ये असा गोळ तयार होतो. ही जी गळा रुंदी आहे ही गळा रुंदी तुम्ही कमी ठेवता आणि ब्लाऊज घातल्यानंतर तो जास्त फाकला जातो आणि फाकल्यानंतर गळ्यात तर ब्रॉड होतो, पण इथे सगळा ब्लाऊज जमा होतो. ऑलरेडी आपण इथे अपर चेस्टचं मेजरमेंट टाकलेलं असतं, कधी काही काही महिलांनी इथे चेस्टचं मेजरमेंट टाकलं असतं आणि हे सगळं इथे गोळा झाल्यानंतर तुम्ही कितीही आर्महोलचं माप घेतलं तरी इथला काय प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होत नाही. शोल्डर बरोबर आहे, गळा रुंदी कमी घेतो, गळा रुंदी कमी घेतल्यानंतर शोल्डर थोडंसं अलीकडे येतं, कमी होतं. लेडीजनी ब्लाऊज घातला की ते असं फाकलं जातं, फाकलं जा अंगावरती घातल्यावरती फाकलं जातं आणि फाकलं गेलं का इथं असा गोळ जमा होतो, इथे चून पडते आणि ते तुमच्या लक्षात येत नाही. तर सगळ्यांनी एक लक्षात ठेवा, ही जे माप आहे हे मी पुढे जाऊन तुम्हाला शिकवणार आहे. हळूहळू तुम्ही स्टेप बाय स्टेप आपण जसं सिरीज चालू आहे आपलं त्याचप्रमाणे आपण फॉलो करा. तुम्ही येत्या आता जे तुम्ही प्रश्न करता याची मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तुम्ही डायरेक्ट पुढचा प्रश्न करता त्याच्या आधी जे खालचे बेसिक प्रश्न आहे ते मी सोडवतोय. हळूहळू पुढच्या प्रश्न सगळे तुमचे सॉल्व्ह होतील. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पाठीमागचे व्हिडिओ पाहिले असेल तर बघून ठेवा. पुढे येणाऱ्या काळात आपण ते सगळे प्रश्न, तर आता याच्यावर सोल्युशन काय आहे, जर एखाद्या महिलेचं आर्महोलचं मेजरमेंट किती ते मोजायचंय आणि त्यानुसार तिचं शोल्डर समजा एकदम हेल्दी बाई आहे, पर्सनॅलिटी तुम्हाला असं वाटतं की खूप जाड आहे, हिला सव्वा दोन जर आपण रुंदी ठेवली तर तिला बसणार नाही, ती ऑलरेडी ब्रॉड शोल्डर असल्यामुळे तिला आपण इथं तीन आणि इथं तीन ठेवूया आणि किंवा इथे अडीच इंच ठेवूया गळा रुंदी, इथे तीन इंच ठेवून आपण हा जो शेप आहे तो आपण खाली देऊया. आता ह्या ब्लाऊजला जर हा प्रॉब्लेम झाला तर मी काय करणार, इथे अडीच इंचाच्या ऐवजी मी इथे पावणे तीन इंच गळा रुंदी घेणार आणि हे जो शोल्डर आहे हे शोल्डर मी कमी ठेवणार, इथे अडीच इंचाच शोल्डर ठेवणार. तुम्ही बघितलं असाल आपण पोस्टरमध्ये किंवा सिरियलमध्ये बघतो त्या बा-, त्या महिलांचं शोल्डर एकदम छोटंसं असतं, हेल्दी ज्या बाया असतात खूप जाड जाड बाया असतात त्यांचं शोल्डर फक्त दोन इंचाचं असतं. त्याचं रिझन ते ते दोन इंचाचं शोल्डर का ठेवतात तर ते शोल्डर बरोबर सेंटरला घेतात, पण हा जो पोर्शन आहे जो साईडला गेल्यानंतर इथं जमा होतो तो काढून टाकला जातो. आता मी समजा इथं हा पोर्शन ज्यावेळेस असा इथे ठेवला जातो आणि माझा गळा शोल्डर इकडल्या साईडने ज्यावेळेस मी गळा रुंदी वाढवली, समजा थोडीशी गळा रुंदी वाढवली आणि या साईडनी पण मी थोडंसं शोल्डर कमी केलं तर माझा शोल्डर हाय तिथेच येणार आहे. आणि जर मी हा पोर्शन तिच्या आर्महोलनुसार खाली उतरवला, हा पोर्शन मी तिच्या आर्महोलनुसार असा खाली उतरवला आणि गळा रुंदी वाढवली आणि शोल्डर मी कमी ठेवलं तर हा ब्लाऊज तिला एकदम परफेक्ट बसणार आहे. का तो ऑलरेडी ती हेल्दी आहे, तिचं शोल्डर खूप ब्रॉड आहे, हे शोल्डर उतरणार नाहीये. येणाऱ्या पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला समजून मी खूप सांगण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला ही गोष्ट कळली नसेल कशा प्रकारे चून पडतात आणि त्याची कटिंग कशी करायची हे मला तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवावं लागेल, त्यावेळेस ते तुमच्या लक्षात येईल. पण चुन्या का पडतात हे तुमच्या लक्षात नक्की आलं असेल. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण आता पुढच्या पार्टमध्ये काय करू, फ्रंट साईडची कटिंग करू. तुम्ही सेकंड पार्ट पाहिलेलंच आहे, तर फ्रंट साईडची कटिंग कशी करायची ते मी तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये सांगतो.